एक अतिशय जबरदस्त हा टॉपिक, हा मुद्दा, हा डायलॉग आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही शिवजयंतीच्या किंवा शिवराज्याभिषेकाच्या दिवशी तुम्ही एखादं भाषण देत असाल त्यावेळेस हे तुम्ही वापरा, नक्कीच तुम्हाला दणदणीत टाळ्या त्या ठिकाणी मिळतील आणि त्यानंतर रिस्पॉन्स तुम्हाला जो आहे तो चांगला येईल आणि तुमचा उत्साह देखील त्या ठिकाणी वाढेल. तर तुम्ही असं बोलू शकता, तुम्ही जसं सर्वांची इंटरॅक्शन करताना तुम्ही बोलू शकता की मित्रांनो, जय शिवराय या नावाबद्दल मला एक या ठिकाणी बोलावंसं वाटतं की जगाच्या पाठीवरती 100 पेक्षा जास्त देशांमध्ये ओम या शब्दावरती रिसर्च चालू आहे. एक ओम या शब्दावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ओम शब्दामध्ये एक वेगळी ऊर्जा, वेगळी जादू आहे. जे शास्त्रज्ञ ओम या शब्दाचा रिसर्च करतायत त्या शास्त्रज्ञांना माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने ओम या शब्दावरती रिसर्च करताय आणि त्या ठिकाणी तुम्ही संशोधन करताय की ओम या शब्दामध्ये एक व्हायब्रेशन्स आहे, एक ऊर्जा आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही अजून एका नावावरती रिसर्च करा आणि ते नाव म्हणजे जय शिवराय. ते नाव म्हणजे जय शिवराय या नावावरती तुम्ही रिसर्च करा आणि सांगा आम्हाला की जय शिवराय नावामध्ये अशी कोणती ऊर्जा आहे, जय शिवराय नावामध्ये अशी कोणती एनर्जी आहे, अशी कोणती जादू आहे की जय शिवराय नाव घेतल्यानंतर, जय शिवराय नावाची घोषणा केल्यानंतर आमच्या अंगावरती काटा उभा राहतो आणि आम्हाला 100 हत्तींचं बळ प्राप्त होतं. असं या जय शिवराय नावामध्ये आहे तरी काय, याचा पहिले शोध लावा. आता असं तुम्ही बोलल्यानंतर त्या ठिकाणी परत जबरदस्त म्हणजे शिवभक्त अतिशय खुश होतील आणि जबरदस्त तुम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळेल. आणि हा मुद्दा सर्वांनी प्रॅक्टिस करायचा आहे, याचा व्हिडिओ देखील युट्यूबवर टाकण्यात येईल. तो युट्यूबचा व्हिडिओ बघून परत परत तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे.